लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत वऱ्हा या गावातील एक लहानू भक्त आहेत, खुडे काका. तर त्यांना श्री संत लहानुजी बाबांचे जे काही अनुभव आहेत ते आपल्या लहानुजी स्वानुभवला ते सांगणार आहेत. काका जय गुरु. जय लहानुजी बाबा.
जय लहान.
सर्वात आधी तुमचा संपूर्ण परिचय द्या.
माझा परिचय, माझं नाव रामेश्वर महादेवराव खुडे, वराच.
मूळ गाव वराच. तर तुम्हाला श्री संत लहानुजी बाबांच्या दर्शनाचा ध्यास कसा लागला किंवा तुमच्या घरामध्ये श्री संत लहानुजी महाराजांची भक्ती कशी प्राप्त झाली हे सांगा.
हे म्हणजे आमचे वडिलाची जी मावशी होती ती इथं राहत होती, आजी, माझी आजी.
बरं. बरं. हो.
आणि त्यांना छंद होता लहानजी महाराजचे टाकरखेडचं दर्शनाचा.
दर्शनाचा. बरं.
मी लहान असताना मला अशी लहानपणी कोणतीतरी व्याधी होती आणि परिस्थिती खा एकदम हे होती, नाजूक नाजूक असल्यामुळे वडील लक्ष देत नाही.
बरं. नाजूक होते. हो.
मग तिनं काय केलं होतं, हे ह्या मला देऊन दे म्हणे मुलगा, हा मुलगा माझ्यासोबत देऊन दे, मी टाकरखेडले जातो लहानजी महाराज दर्शनाला.
काय? अच्छा, आजीनं सोबत नेलं तुम्हाला.
हा, आता त्यावेळेस माझं वय लहान, हाफ हाफ पॅन्ट नेसायचो मी.
बरं. हो. हो.
मग इथून पायदळचा रस्ता, कावळगाव, पालवाडी, आखतवाडा असा हा एक पावला रस्ता होता.
हो. अच्छा, एक पावल्या रस्त्याने जायचे. बरं.
उन्हाळ्याचे दिवस, कारण ती उन्हाळ्यात जात होती, तिथं मुक्काम करत होती.
हो. हं. हो.
मग तिनं सोबत नेल्यानंतर हाफ पॅन्ट घालून ते क कपडे फाटकेच होते, अशा ह्याच्यात नेलं, टाकरखेडले आंघोळ केली.
हो. बरं.
पाच वाजता पोहोचलो आम्ही तिथं.
हो.
पोहोचलो, आंघोळ केली, दर्शनाला गेलो.
हं.
तर मला सांगितलं, तू पाया लाग. म्हटलं मी या बुड्याच्या पाया काय लागत नाही बा, कारण ते म्हातारे दिसे त्यावेळेस.
<laughs> हो.
आणि ते बटवा होता आणि ते आता जे अलीकडचं जे घर आहे कडूचं, तिथं राहत होते त्या.
हो. हो. तिथे राहत होते.
हां, त्यावेळची घटना आहे.
त्यावेळेसची घटना आहे. बरं.
त्याच्यात त्याचा हे होता, तिथं अंगण होतं मोठं, त्या अंगणात बसायचे इकडं तोंड करून.
हं. हो. बरं.
मग तिथं गेलं तर मी काय लागत नाही म्हटलं, आजीनं धरलं आणि धकावून दिलं असं बाबाजीजवळ.
बाजीजवळ. हां.
धकावून दिल्याबरोबर लहानजी महाराजनं दोन रट्टे मारून दिले काडीचे.
काडीचे. <laughs>
रट्टे मारल्यानंतर मी आपलं भयभीत झालो.
हो.
उठ म्हणे, बस उठून.
हां.
घाबरल्या याच्यात मग उठलो.
हो हो.
उठल्यानंतर लहानजी महाराज तंबाखू दिला.
तंबाखू दिला तुम्हाला?
हा तंबाखू खाय म्हणे.
हां. हां.
आणि त्या सेवक कोणताच नव्हता, लहान वयात काहीच नाही.
नाही. हो.
म्हटलं मी तंबाखू खात नाही.
हो.
असा फेकायला लागला तो अधिक काळी उचलली, तो खाऊन घेतला.
हां. पाहून घेतला.
उठ म्हणे.
हां.
मी पाहा तर पयाची अधिक मारते हो.
हो. हो.
तर आजीनंच हात धरला आणि ओढायला लागले.
हां.
तर महाराजनं पुन्हा अधिक हे दिलं, म्हणजे तंबाखूच. हो, तर तो आजीनं घेतला.
तंबाखूच दिला. असं काय.
तिनं शेवाच्या पदरात गाठ पाडून ठेवून दिला आणि ओढत घेऊन गेले.
हो. हो.
तिथं एका धनगराचं घर आहे, पुरुषोत्तम टाक म्हणून, त्याच्या वडिलाचं नाव मला आठवत नाही.
बरं. हो. हो आहे.
तर त्याची आई होती तिथं, जे वऱ्ह्याचीच मुलगी असल्यामुळं तिथं मग राहायचं जाते तिथं जेवण खावण तिथंच होतं शिदुऱ्या निघाल्या.
बरं. बरं. हो. हो.
मग तिथं राहिलं, दुसऱ्या दिवशी वापस दर्शन वगैरे करून.
हो.
तेव्हापासून मला कोणती भीती नाही आणि मला कोणती व्याधी नाही अजूनही.
व्याधी नाही अजूनही.
फक्त आता एवढ्यात हर्निया झाला.
हो. आज काय वय आहे तुमचं आता?
आता माझं अडुसष्ट.
अडुसष्ट वर्ष वय आहे. हां. असं काय.
त्यानंतर मग मी दरवर्षी जा जा आधी दरवर्षीच नाही ते, पण दोन तीन वर्ष.
हो हो हो.
नंतर मग हे आपले तुकडोजी महाराज वारले की नाही त्या दिवशी अडुसष्टमध्ये, त्या दिवशी आम्ही यावेळेस इथंच होतो गुरुकुलला आजीसोबतच.
हो, अडुसष्टमध्ये. हो. हो. हो काय.
तर प्रवेशद्वारापासून असं निघालो इकडं नागपूर रोडच्या इकडे असं निघालो तर लहानजी महाराजची अशी रिंगी आली, ती आम्ही प्रत्यक्षात आजीनं मी पाहिली.
हो. बरं. असं काय. हो.
तर तिथंच अशी ओढली आणि बस लहानजी महाराज उतरली नाही, नाही खाली काही उतरले नाही.
हां. उतरली नाही. नाही का?
तिथूनच त्या रिंगव्यामध्ये पलटो तो माझा गुरुबंधू चालला, गुरुबंधू चालला असं म्हणून जो लोकांची गर्दी का नाही, रिंगी पलटली, लोकांची गर्दी.
हां. हो. असं काय. हो.
आजीनं ओढत ओढत एकदम मोजरीत आणलं.
मजुरी
तिथं नाही आम्हाला लहानजी महाराजचं दर्शन नाही तुकडोजी महाराजचं दर्शन.
हां. हो, बरोबर.
तर तिथून आम्ही इकडं आलो. पण दरवर्षी मी त्यापासून टाकरखेडला जातो.
जातच असता.
हो,
अच्छा. हा एक फार मोठा प्रसंग तुमच्या जीवनातला आहे.
जीवनातला त्यावेळेस वय लहान होतं फक्त.
असं काय. वय लहान होतं. तर काका, तुम्ही जो काही थोडक्यात अनुभव प्रसंग का होईना सांगितला, याकरता मी तुमचा फार फार आभारी आहे. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय
श्री समर्थ लहानुजी महाराज की जय.
महाराज की
सद्गुरू आडकोजी महाराज की जय.
महाराज की संत तुकडोजी महाराज की
वंदनीय राष्ट्र संत तुकडोजी महाराज की जय. परमहंस सत्यदेव महाराज की जय.
महाराज की.